Hey guys, welcome to my channel. आणि आज आम्ही जाणार आहोत कॉलेजच्या ट्रिपला.
तर काही सकाळचे नऊ वाजता आम्ही पोहोचलेलो होतो pratapgadावर आणि आमची ही बस आहे. तर pratapgadाच्या आतमध्ये जाण्याला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर लगेच दोन मिनिटात आम्ही पोहोचलो pratapgadाच्या दरवाजाच्या इथे. आणि आता आम्ही pratapgadाच्या आतमध्ये प्रवेश घेणार आहोत. आहे मस्त स्तूप आहे या साईडला. तर काही pratapgadाच्या आतमध्ये एंटर झालेलो होतो आणि मस्त असा वातावरण होतं आतमध्ये, एकदम थंडगार असं वातावरण होतं आणि समोरच भगवा फडफडत होता. मस्त असा फील येत होता आम्हाला इथे मस्तपैकी. आणि आता आम्ही तिथे जाऊन थोडा वेळ थांबणार आहोत, म्हणजे शिक्षकांची थोडी वाट पाहणार आहोत आणि आतमध्ये जायला सुरुवात करणार आहोत. तर चला. तर आम्ही सर्वजण इथे जमा झालेलो आहोत. तर आता आतने आम्ही चाललेलो आहोत देवीच्या मंदिराच्या इथे, म्हणजेच भवानी मातेच्या मंदिराच्या इथे. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. तर गाईज आता आम्ही इथे चप्पल काढून मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. आणि हां, मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हती म्हणून आम्ही बाहेरच असे फोटो क्लिक केलेले आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत व्ह्यूज पॉईंट. तर आता आम्ही तिथे जाऊन थोडेसे फोटो काढणार आहोत आणि तिथून आम्ही पुढे निघणार आहोत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत महाराजांच्या मूर्तीच्या इथे. आणि तिथून आम्ही निघालो आणि थोडेसे तिथे आम्ही फोटो काढले बाहेर. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो तलाव पाहायला. pratapgadात एक तलावसुद्धा आहे आणि ते पाहायला आम्ही तिघेच जण गेलतो, मी, रोहन आणि साहिल. आणि तलाव खूप मोठं होतं आणि रुंदसुद्धा असंच होतं आणि अजूनपर्यंत पाणी होतं म्हणजे खूप खोलसुद्धा असेल. आणि तिथून आम्ही निघालो मेन पॉईंटला, म्हणजेच भगव्याच्या इथे. तर झेंडा काय मस्त फडफडतोय आणि तुम्हीला इथून व्ह्यूसुद्धा मी दाखवणार आहे. एक सेकंड, तर तुम्ही इथून हा व्ह्यूसुद्धा पाहू शकताय. हा व्ह्यू तुम्ही बघा. असं बोलतात की इथून रायगड दिसतो, पण धुकं खूप जास्त आहे आणि माझ्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी पण नाही आहे इतकी.
तर आणखीन एक नजर या सुंदर अशा निसर्गावरती मारून घेऊया. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणि याचा भाग दुसरा येणार आहे. Thanks for watching. Have a nice day.